नमस्कार मित्रांनो, Ashish sir education YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. काल आपण वर्णाचे मूलभूत घटक बघितला, त्यानंतर वर्ण म्हणजेच काय, एकूण वर्ण किती आहेत, वर्णाचे वर्गीकरण बघितलं, स्वर म्हणजेच काय, नवीन स्वर किती आले, अगोदर बारा स्वर होते ते चौदा स्वर, आता चौदा स्वर आहेत, तर दोन स्वर कोणते आले ते पण काल बघितला. व्यंजन म्हणजेच काय, एकूण व्यंजने किती आहेत, स्वरादी किती आहेत, नवीन व्यंजने, नवीन संयुक्त व्यंजने कोणते समावेश झालेले आहेत ते काल आपण बघितला. त्याच्यानंतर वर्णाचे वर्गीकरण बघितला. स्पर्श व्यंजने, स्वराचे तीन प्रकार पडतात, ऱ्हस्व, दीर्घ आणि संयुक्त आणि आदंत. आदंत म्हणजे इंग्रजीमधून आलेले जे नवीन स्वर आहेत त्यांनाच आदंत स्वर असे म्हणतात, आदंत स्वर म्हणतात. व्यंजनाचे व्यंजनाचे काही प्रकार पडतात. स्पर्श व्यंजने किती आहेत, पंचवीस आहेत. अर्धस्वर य ल व, उसमे, उसमेलाच घर्षक म्हणतात, स स स, महाप्राण, स्वतंत्र. हे काल आपण वर्णाचे वर्गीकरण बघितला. आज आपण वर्णाचे उच्चार स्थान, आपण वर्ण जेव्हा उच्चारतो तेव्हा ते कशा पद्धतीने उच्चारले जातात, त्यांचे कोणत्या गटामध्ये समावेश होते ते आज आपण बघणार आहोत. तर चला बघूया, काळजीपूर्वक लक्ष द्या मित्रांनो, हे एक्झाम मध्ये येत असतात. वर्णाचे नाव, वर्णाचे नाव कंठ व मुखाचा भाग. कंठ, मुखाचा भाग, कंठ म्हणजेच आपण जिथं हे जीभ आहे त्याच्या आतील भाग, त्याला कंठ असे म्हणतात. क आपण जेव्हा उच्चार करतो तर कंठ, मुखाच्या कंठामध्ये येतात. क, ख, ग, घ, ड हे झाले स्पर्श व्यंजने. काल जर तुम्ही व्यवस्थित लेक्चर बघितल्या तर हे तुम्हाला लक्षात राह लक्षात आला असेल, आणि कालच्या कालच्या जर तुम्हाला व्यवस्थित समजला असेल तर हा तुम्हाला दोन मिनिटं पाठ दोन मिनिटं लक्षात ठेवण्याकरिता राहणार नाही, दोन मिनिटात तुम्हाला लक्षात येऊन जाईल. ख हे स्पर्श व्यंजने आहेत. इतर व्यंजने कोणती आहेत? ह, ह उच्चार करताना ह, स्वर किती आहेत? स्वर अ आणि आ, स्वरादी आ येते.
तालव्या, तालव्या मुखाचा भाग कोणता आहे? टाळू. टाळू म्हणजेच काय? जिथं आपण चिंच चढ चिंत चिंच चढचढतो तो भाग. च उच्चार करताना बघा, च झ च झ अ, जिथं आपण चिंच चढचढतो तिथून आप आपण जेव्हा उच्चार करतो तिथं लागतो, म्हणूनच त्यांना तालू तालू म्हणतात आणि वर्णाचे नाव तालव्या असते. य हे इतर व्यंजने आहेत. य आणि स, य, ई आणि ई हे ला हे स्वर आहेत. मृदंगे, मृदंग म्हणजे काय? कंठ आणि तालव्या याच्या मधातील भाग, कंठ आणि तालव्या याच्या मधातील भाग त्याला आपण मृदंगे म्हणतो. कंठ आणि तालू याच्या मधातली भाग म्हणजेच मृदंग. ट, ठ, ड, ढ आणि न इतर व्यंजने आहेत. र, स, ळ. मित्रांनो याच्यावर मी ट्रिक सांगणार आहे, ते शेवटला हा हा पूर्ण झाल्यानंतर मी सांगणार आहे. तुम्हाला पूर्ण चार्ट आजच पाठवणार आहे, पाच मिनिटात, दोन मिनिटं पण लागणार नाही. रसाळ स्वर किती आहेत? श्रू आहे. दंत, दत्य, दात, मुखाचा भाग कोणता आहे? दात. वर्णाचे नाव कोणतं आहे? दत्य, दात. त उच्चार करताना त त दाताला ह्या स्पर्श होते. थ थ, द, ध, न हे दात होतात. ल ल, स, लू लू, उ होते, लू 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 आवाज स्वराचा. ओठ, ओठ, ओष्ट्या, ओष्ट्या मुखाचा भाग आहे ओठ. ओठ म्हणजे ओठ, ओठ, ओठ. फ ओटावर येते, फ फ फ, ब, म, भ, म, ये. स्वर किती आहेत? ये, ये आणि हा नवीन स्वर आहे आहा. सहावा आहे कंठ आणि तालव्या. कंठ, कंठ तालव्या, मुखाचा भाग आहे कंठ आणि तालव्या. कंठ मिळून आणि तालवा टाळू मिळून मिळून तो बनलेला आहे. इथं स्पर्श व्यंजने, हे स्पर्श व्यंजने मित्रांनो काल तुम्हाला लेक्चर झालं ते पाठ, हे स्पर्श व्यंजने एकूण पंचवीस आहेत.
इतर व्यंजने नाही आहेत, स्वर आहेत. इथं स्वरच लक्षात ठेवायचा. ये, ये आणि ये. कंठ तालव्या, कंठोष्ट्या, कंठ, कंठोष्ट्या, कंठ आणि ओठ, कंठ आणि ओठ. इथं पण स्पर्श व्यंजने नाही आहेत, इतर व्यंजने पण नाही आहेत आणि स्वर वो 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 आहे. दत्तोष्ट्या, दत्तोष्ट्या, दात आणि ओठ. इथं पण इथं स्पर्श व्यंजन नाही आहेत, फक्त व आहे, स्वर पण नाही आहे. दत्त तालव्या, दत्त तालव्या म्हणजे द दात आणि तालव्या हे मिळून बनलेलं आहे. च, झ, ज आणि झ इथं नाही आहे. आता इथं बघा मित्रांनो, तालव्या आणि दत्त तालव्या, च, छ, झ, झ हे सेम आहेत मित्रांनो, सोडून च, छ, झ, झ, च, छ, झ, झ हे तालव्यामध्ये पण आहेत आणि दत्त तालव्यामध्ये पण आहेत, तालव्यामध्ये पण आहेत आणि दत्त तालव्यामध्ये पण आहेत. तर मग तालव्या आणि दत्त तालव्यामध्ये भरपूर मुलं कन्फ्युज होतात, त्यांचा डिफरन्स काय आहे, कशा पद्धतीने उच्च उच्चारल्या जाते ते आपण बघणार आहोत. अगोदर मी याची ट्रिक तुम्हाला सांगतो. कंठ, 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 क, कचा वर्ण आहे कंठ, क, क, क गट पकडायचे याला, याला क गट म्हणतात. क गट, क गट, क, ख, ग, घ, ड, ड. इतर व्यंजने कोणते आहेत? हे हे तुम्हाला स्पर्श व्यंजने जर का लक्षात आले, क कंठ, अ हे स्वर, अ आ ही, हा हा ट्रिक, हा अ आणि आ. इथं तालव्या तालू, च च झ झ, हा झाला क गट, क गट, च गट, हा ठ गट, त गट आणि हा प गट, प फ ब भ म. ही हा कसा घ्यायचा? हा यस रसाळ आहे. हा यस, यस म्हणजे मुलगा, मुलाचे नाव आहे. हा यस, हा यस रसाळ आहे म्हणून लस द्या.
हा यस रसाळ आहे, रसाळ, हा यस रसाळ आहे. या याला याला पकडायचे नाही मित्रांनो, तो वाक्य बनवण्याकरिता वाक्य बनवण्याकरिता आहे म्हणून हा यस, ये यस नावाचा एक मुलगा आहे, हा यस रसाळ आहे म्हणून त्याला लस द्या. आपण म्हणतो ना हा व्यक्ती रसाळ आहे, त्याचप्रमाणे यस हा रसाळ आहे म्हणून त्याला शुद्ध करण्याकरिता लस द्या. हा, आता अ आणि आ, ई आणि ई, श्रू, ते पण श्रू हा र वरून तुम्ही श्रू कसे लक्षात ठेवाल, र रसाळ, श्रूचा र यस. आणि लू, लूचा लू कसा लक्षात ठेवाल, ल. हा तर हे तर तुम्हाला स्पर्श व्यंजने मित्रांनो, कचट तप गजट दभ हे आहे. अगोदर काल मी तुम्हाला सांगितलं होतं हे कचट तप गजड धब हे आहेत अनुनासिके, ड अ न न म हे हे स्पर्श व्यंजने आहेत. सर्वात गेम कुठं करते, इथं इतर व्यंजनामध्ये ह. पण याच्यावरही मी तुम्हाला ट्रिक सांगितला, हा यस रसाळ आहे म्हणून त्याला लस द्या. यस म्हणजे रसाळ, यस नावाचा एक मुलगा आहे. ओ ओ ई हे तर तुम्हाला लक्षात राहील. श्रू, श्रू कसे, श्रू र वरून लक्षात ठेवायचा, श्रू र र वरून लक्षात ठेवायचा. लू, लू कसा लक्षात ठेवायचा, जिथं ल येते तिथं लू हा स्वर येते. उ, दत्त तालव्या त त त उ आणि उ, ये आणि ये हे कस हे कसे लक्षात ठेवायचा, कंठ तालव्या, कंठ आणि तालू. हे स्वर कसे लक्षात ठेवायचा, कंठ आणि तालू. हे बघा मित्रांनो, हा ये कसा बनते, ये अ आणि ई किंवा ई, तर हा कुठे येते बघा, कंठ मध्ये येते, कंठ. आणि हे कुठे येतात, तालव्यामध्ये येतात, तालू मध्ये येतात, तालू. मग हा मिळूनच हा मिळूनच कंठ तालव्या झाला, हा मिळून कंठ तालव्या झाला, कंठ तालव्या.
लक्षात राहील मित्रांनो. कंठ तालव्या, कंठ मिळून तो झाला. आता वो आणि वो आ हे कसं लक्षात, हे नवीन स्वर आहेत मित्रांनो, हे लक्षात ठेवून टाका तुम्ही. वो आणि ओ, वो हे कंठोष्ट्यामध्ये येतात, कंठोष्ट्या, कंठोष्ट्यामध्ये येतात. कंठ, कंठोष्ट्या, कंठ आणि ओष्ट्या, कंठ आणि ओष्ट्या. तर वो कसा बनतो? वो कसा बनतो? वो बनतो, हा वो कसा बनतो? वो अ प्लस उ किंवा मोठा उ हा मिळून वो वो बनतो. याच्यावरून हा कोणता आहे? कंठ. हा कोणता आहे? ओष्ट्या प्लस ओष्ट्या म्हणजेच कंठ ओष्ट्या, कंठ ओष्ट्या, कंठ ओष्ट्या ना. आणि हा कसा बनतो? वो वो अ, आ उ किंवा मोठा उ, हे हा मिळून वो बनतो. आला मित्रांनो लक्षात? हा आपण कुठपर्यंत पोहोचला? कंठ ओष्ट्यापर्यंत. कंठोष्ट्या, कंठ आणि ओष्ट्या, दत्त ओष्ट्या म्हणजेच दत्त ओष्ट्यामध्ये कोणते पण नाही आहे, फक्त व आहे. दत्त ओष्ट्या, याला दत्त ओष्ट्या, दत्त ओष्ट्या हा लक्षात ठेवा मित्रांनो. हा याचा भाग आहे ते दत्त ओष्ट्या आहे. दत्त तालव्या, त दत्त तालव्या, दत्त आणि तालव्या, च छ झ झ हे इथं कोणते नाही. हा लक्षात तुम्ही ठेवायला लागेल मित्रांनो. हा समजला का तुम्हाला? चार्ट समजला का? चार्ट चार्ट घ्या. लक्षात ठेवण्याची ट्रिक, कंठ कंठ कंट्या कंठ, तालू तालव्या, हे येतपर्यंत मित्रांनो कोणाला पण अडचण येत नाही येतपर्यंत. गेम कुठं करते एक्झाम मध्ये? सर्वात इथं. तर इथं लक्षात कसं ठेवायचा, हा यस रसाळ आहे म्हणून त्याला लस द्या आहे आणि म्हणून सोडून टाकायचा ते, म्हणजेच लस लस रसाळ रसळ यस. हा आणि अ आ ई हे तुम्हाला येतपर्यंत तरी लक्षात ठेवावं लागेल. त्याच्यानंतर हे बनतात अ हा हा कुठे येते? कंठ ताल तालव्यामध्ये, कंठ तालव्या, कंठ कंठ तालव्या म्हणजेच कंठ आणि ताळू मिळून य आणि उ बनते. य कसा बनतो? अ आणि य व ई मिळून य बनतो. वो कंठ ओष्ट्या अ हा कंठ झाल्या आणि उ उ हा कंठ ओष्ट्या झाला म्हणून कंठ ओष्ट्या म्हणतो. आता दत्तोष्ट्या, दत्त अधिक ओष्ट्या, तिथं काही नाही, फक्त व आहे. दत्त ओष्ट्या, दत्त ओष्ट्या जर कधी आला तर फक्त तुम्ही व लक्षात ठेवा, व. आणि दत्त तालव्या च च झ झ ह्या येते. आता तुम्हाला सर्वात कन्फ्यूज म्हटला तर तालव्या, तालव्यामध्ये पण सेम आहेत स्पर्श व्यंजने आणि दत्त तालव्यामध्ये पण सेम आहेत स्पर्श व्यंजने. याच्यामध्ये डिफरन्स काय आहे, हे कशा पद्धतीने ओळखायचे ते आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो थोडा मी याची जर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायची असेल तर घेऊ शकता मित्रांनो. झाली घेऊन मी याला पुसून घेतो मित्रांनो. आता आपण बघणार आहोत तालव्या अनदत्त ताल तालव्या आणि दत्त तालव्या याच्यामध्ये डिफरन्स काय आहे तो बघणार आहोत. कशा पद्धतीने ओळखायचे तालव्या, दत्त तालव्या आणि तालव्या.
च, छ, ज आणि झ हे पण इथं येत असतात. च, छ, ज आणि झ. दत्त तालव्यामध्ये पण च, च, छ, झ, झ, च, छ, झ, झ हे येत असतात. तर हे कशा पद्धतीने ओळखायचं? दत्त तालव्यामध्ये आपण च तर याचा उत्तर उच्चार च च आपण करतो आणि च याचा उच्चार य सारखा होतो, य य सारखा होतो. पण हे एक अट आहे, हे अक्षर आले तेव्हाच आपण दत्त तालव्या आणि तालव्या याच्यामध्ये डिफरन्स फरक काय आहे, कशा पद्धतीने ओळखायचे, त्याकरिता हे ट्रिक आपण वापरू शकतो. तर च आणि छ तर वर्णाच्या शेवटी हा पहिला अक्षर पाहिजे. पहिला अक्षर, पहिला अक्षर, पहिला अक्षर च, छ, झ, झ हा जर असेल तर वर्णाच्या शेवटी वर्णाच्या वर्णाच्या शेवटी वर्णाच्या शेवटी अ आल्या पाहिजे. अ हा उच्चार येतो वर्णाच्या शेवटी, अ हा उच्चार येतो, उच्चार येतो, अ हा उच्चार येतो. आणि तालव्या हा पण पहिला अक्षर पाहिजे, पहिला अक्षर, पहिला अक्षर आला तेव्हाच तर आपण दत्त तालव्या कोणता आणि तालव्या कोणता ह्याच्यामध्ये डिफरन्स आपण बघू शकतो. च, छ, झ हे वर्णाच्या शेवटी, वर्णाच्या पहिले, वर्णाच्या पहिले य असा उच्चार होतो, य असा उच्चार येतो, य उच्चार होतो आणि ह उच्चार येतो. उदाहरण बघा मित्रांनो, पहिला च, च चा येते चहा, चहा. आपण याला चहा म्हणतो. च चा चह, चहाच, चहा लिहिला तर आपण याला चहाच, चहाच म्हणू. पण इथं चहा याला चहा या पद्धतीने वाचल्या जाते. छ, छ बघू, छत्री, छत्री याला पण आपण छत्रीच म्हणू, छत्रीच वाचल्या जाते, छत्रीच उच्चार करतो. पण तालव्यामध्ये य म्हणून होते. छत्री तालव्यामध्ये छत्री असा उच्चार येतो. च, ज, जग, इथं पण जग होती आणि इथं जग याचा उच्चार येईल जग असा उच्चार येतो. झ, झगा, झगाच, याचा येईल झगाच आणि याचा झ गा, झे गा ह्या पद्धतीने उच्चार येईल मित्रांनो. हा डिफरन्स आहे तालव्या आणि तालव्या, दत्त तालव्या आणि तालव्यामध्ये. मी काय म्हटलं, एकदा अगोदर बघ, एकदा अजून बघा मित्रांनो, दत्त तालव्या आणि तालव्या यामध्ये डिफरन्स, यामध्ये फरक. एक्झाम मध्ये काय असतं, हे पण च च च झ झ झ हे हे उदाहरणामध्ये देत असतात पर्यायामध्ये. त्यानंतर आपल्याला ओळखायचं असतं, तिथं आपण कन्फ्युज होतो. तर आपल्याला पहिला अक्षर पाहिजे च च झ झ. इथं पहिला अक्षर बघा, च आहे, च आहे, झ आहे, झ आहे, ज आहे, ज आहे, असे काही शब्द आहेत मित्रांनो. तर जेव्हा दत्त तालव्या असते तेव्हा वर्णाच्या शेवटी, वर्णाच्या शेवटी काय असते, अ उच्चार असते, अ चा उच्चार येतो वर्णाच्या शेवटी, अ चा उच्चार येतो. जग जग, चहा चहा, छत्री छत्री असा वर्णाच्या शेवटी अ चा उच्चार येतो. हे बघा मित्रांनो, आता तालव्या, तालव्या पहिला अक्षर हा पाहिजे तेव्हाच आपण दत्त तालव्या कोणता आणि तालव्या हा आपण ओळखू शकतो. वर्ण, वर्णाचे पहिले अक्षर ये येते, पहिले अक्षर ये येते, ये येते, ये येते, ये येते. म्हणजे हे ट्रिक तुम्हाला ह्या आहे लागू होईल लक्षात ठेवण्याकरिता. हेच येतात मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त दुसरे एक्झाम्पल चेंज होऊ शकतात, पण ट्रिक हेच वापरा मित्रांनो.
तर याची तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायची असेल तर घेऊ शकता. घेतल्या मित्रांनो. आज आपण वर्णाचे उच्चार स्थान कोणते ते आज आपण बघितलं. त्यानंतर तालव्या आणि दत्त तालव्या याच्यामध्ये कन्फ्यूज होतात मुलं, त्याच्यावर ट्रिक बघितलं. वर्णाच्या उच्चार स्थानाचे जे इतर व्यंजने आहेत त्याच्यावर पण आपण ट्रिक म्हणून हा यस यस हा यस यस नावाचा एक मुलगा असतो, तो रसाळ असतो म्हणून त्याला लस द्यावी. हा यस रसाळ आहे म्हणून लस द्या, हे आपण लक्षात ठेवलं. तिथं तुम्हाला कोणकोणते वर्णाचे भाग वर्णाचे भाग मुखाचा भाग लक्षात ठेवायला लागेल आणि तो पूर्ण चार्ट, या चार्ट चार्ट दोन तीन वेळा जर तुम्ही रिव्हिजन केले तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल आणि तो चार्ट तुम्हाला पाठ होईल. तो चार्ट कशा पद्धतीने पाठ करायचा ते मी तो ते मी तुम्हाला सांगितले. स्पर्श व्यंजने स्पर्श व्यंजने अगोदर लक्षात ठेवायच्या. कालच्या लेक्चर तुम्ही जर बघितल्या तर आज म्हणतो ना मी तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही आणि सर्वात गेम करते इथं एक्झाम मध्ये, इथं आणि तिथं मागच्या मागच्या टॉपिक मध्ये. तर आजच्या एवढाच टॉपिक घेऊ. आज आज हा शेवटचा टॉपिक होता वर्ण वर्णमाला, हा चॅप्टर पूर्ण संपला. आता याच्यानंतर आपण जोडा अक्षरे ते बघणार आहोत डिटेल मध्ये. Thank you मित्रांनो. Ashish sir education YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्र मैत्रिणीपर्यंत पोहोचवा मित्रांनो. Thank you, धन्यवाद, जय हिंद.